ट्रेंडिंग रेसिपीच्या ना नादाला खरंच लागू नये. हे ना एवढं व्हायरल होत होतं की मी म्हटलं की चला आपण करून तरी बघू की बाबा आपल्याला जमेल काय. जमण्यासारखं काहीच नव्हतं, कारण खरंच एकेकांचं होतही असेल, पण मी ज्या वेळेला करून बघितलं ना त्यावेळेला पूर्ण आपला टाईम वेस्टच गेला. म्हटलं बघावं, एकावर एक पोळी ठेवली, कणकेचा गोळा ठेवला आणि बघितलं तर एकमेक एवढा चिटकला ना त्याला की ते निघता निघत नव्हतं. मग म्हटलं की नाही म्हटलं ह्याच्या नादाला लागण्यापेक्षा ना आपण पटकन आणि झटपन ना आपल्याला टिफिनला पण लेट होत होतं, म्हणून मग मी म्हटलं की चला जसे आहे तशामध्ये तेल वगैरे घालून आपण पटकन चपाती लाटून घेऊ. जर तुम्हाला असं हवं असेल तर एकतर ना तो कणिक खूप घट्ट मळा आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ भरपूर लावा. पीठ भरपूर लावल्यावर मग होईल असं मला वाटतं, पण ना जास्त पीठ पण खरंच आपल्याला ते चपाती व्यवस्थित होणार नाही. म्हणून म्हटलं की जास्त ट्रेंडिंग रेसिपीच्या नादाला नाही लागलेलंच बरं. जसं आपलं चाललंय ना तसंच आपलं चालू द्या. झटपट पटकन होते, टाईम सेव्ह करायला जातो आणि एक्स्ट्रा टाईम इथं निघून जातो.